ST महामंडळाच्या भंगार बसेसची प्रचिती आज सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान परत दिसून आली असून शिवशाही बसमध्ये बिघाड आल्याने या बसमधून अचानक धूर येऊ लागल्याने बसमधील प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. महाराष्ट्र ST महामंडळाने प्रवाशांना तिकीट दर कमी करून जरी खिशाचा ताण कमी केला असला तरी मात्र या भंगार बसेसमुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आज buldhana आगाराची महामंडळाची बस खामगाव डेपोतून अकोल्याकरिता रवाना झाली. या बसमध्ये 14 प्रवासी प्रवास करीत होते. मात्र ही बस शहराच्या जवळील balapur नाका येथील दिवेकर फार्म हाऊसजवळ येताच चालकाला बसमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचे लक्षात आले. चालकाने प्रसंगावधान पाहता बस कडेला घेताच त्यातून धूर निघण्यास सुरुवात झाली. बसमधून धूर निघत असल्याने बसमधील प्रवासी चांगलेच घाबरले. मात्र शिवशाही बसचे चालक व वाहक यांनी तत्परता दाखवत सर्व प्रवाशांना सुखरूप खाली उतरून अग्निशमन दलाला फोन करून सदर घटना कळवली. अग्निशमन दलाने लगेच घटनास्थळी पोहोचून परिस्थिती हाताळली. त्यामुळे पुढचा होणारा मोठा अनर्थ टळला. बसमधील सर्व 14 प्रवासी सुखरूप असून त्यांना दुसऱ्या बसने पाठवण्यात आले असल्याची माहिती मिळाली असून बसचे एक्सल जाम झाल्याने बसमधून धूर निघाला असल्याची माहिती चालक तसेच वाहकाने अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना दिली.
गाडीचे लायनर जाम झाले असं मला आढळलं की बा गाडी जाम चालत आहे, तर मी गाडी उभी केली. त्याच्यातून टायरमधून असा चक्क्यामधून धुवा दिसला मला. लगेच गाडीतलं अग्निशमन हे घेतलं सिलेंडर आणि ते विझवून टाकलं. योगायोग ही गाडी आली, त्यांनी पाणी मारून घेतलं त्यांनी. प्रवासी किती होते बाबा? 14-15 असतील. ते काही पेटली बिटली नव्हती, नुसतं लायनर जाम झाले त्याच्यामुळे. पण आम्ही ते सिलेंडर मारलं त्याचं, त्याच्यामुळे धुवा दिसत जाय तो. अकोला, खामगावमधून अकोला.